मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्यात गुटखाबंदी असताना देखील सांगलीत गुटखा खाणाऱ्यांची संख्या वाढली. राज्यात गुटखा, सुगंधी तंबाखूसारख्या आरोग्यास हानिकारक पदार्थांच्या विक्रीस व ते बाळगण्यास बंदी असतानाही सांगली शहरासह जिल्ह्यात गुटख्याची छुप्या पद्धतीनं तस्करी होत असल्याचं पोलिसांच्या कारवायावरून स्पष्ट झालंय. यंदा सांगली पोलिसांनी गुटखा तस्करी करणाऱ्या 32 जणांना अटक करून तब्बल 2.75 कोटी रुपये किमतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या गुटख्याचा साठा जप्त केला. तरीही चौका चौकातील पान टपऱ्यांवर गुटख्यांचे खुलेआम विक्री होतच आहे. गुटख्याची खरेदी विक्री रोखण्याचं मोठं आवाहन पोलीस व अन्न आणि औषध प्रशासनासमोर आहे. तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवण्यासाठी राज्यात गुटखा, मावा, सुगंधी तंबाखूच्या विक्रीवर निर्बंध घातले. मात्र सरकारी यंत्रणेच्या दुर्लक्षामुळे या पदार्थांची सर्रास खरेदी विक्री होतीये. राज्यात गुटखा उत्पादनाला बंदी असल्याने शेजारील राज्यातून गुटख्याचे तस्करी जोमानं सुरू आहे. पण राज्यातून खुशकीच्या मार्गाने गुटखा, सुगंधी तंबाखूची वाहतूक होत असल्याचं पोलिसांच्या कारवाईवरून दिसून येत आहे. तस्करी करून जिल्ह्यात आलेल्या गुटखा, सुगंधी तंबाखूच्या विक्री दरवर्षी उलाढाल कोट्यावधीच्या घरात असल्याचं सांगितलं जात आहे. राज्यात गुटखा उत्पादनावर बंदी आहे, त्यामुळे अनेक गुटखा उत्पादकांनी जिल्ह्याच्या सीमेलगतच कर्नाटक हद्दीत गुटखा उत्पादनाचे कारखाने उभारले. तेथून गुटख्याचे मोठी तस्करी होते. जिल्ह्यासह शहरात गुटख्याची वाहतूक करण्यासाठी गुन्हेगारांची मोठी साखळी कार्यरत आहे. त्यातून गुटखा जिल्ह्यात ही साखळी मोडून काढण्याची गरज आहे. जिल्ह्यास कर्नाटकसह आंध्र प्रदेशातूनही गुटख्याची तस्करी केली जात असल्याचं समजतंय. सांगली जिल्ह्यात छुप्या मार्गाने गुटखा आणला जातो. त्याशिवाय पुणे, अहमदनगर जिल्ह्यातही सांगली जिल्ह्याच्या हद्दीतून गुटख्याची वाहतूक केली जात असल्याचं समोर आलंय. विशेषतः विजापूर परिसरातून गुटख्याची होती आहे. वाहनातून जत मार्गे पुणे, नगरकडे नेण्यात येत असल्याची सिद्ध झालेलं आहे. कंटेनर, टेम्पो, ट्रक अशा मोठ्या वाहनातून कर्नाटकातून गुटखा वाहतूक केलं जात असल्याचं पोलिसांच्या कारवाईतून उघड झालंय. याशिवाय काही तस्करांकडून आलिशान गाड्यांचा वापर गुटखा वाहतुकीसाठी केला जातोय. जत तालुक्यात नुकत्याच पकडलेला गुटखा ट्रकमधून नेण्यात येत होता. मोठ्या वाहनांची तपासणी फारशी होत नसल्याचा गैरफायदा तस्करी करणारे घेत आहेत.